नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे आणि हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की माझा हस्तसामुद्रिक शास्त्रात मोठा अभ्यास आहे, मोठमोठाले अवॉर्ड्स आहेत, सेलिब्रिटींवर माझं लिखाण आहे, रिसर्च आहेत आणि माझं वन ॲक्ट प्ले पण मी पुण्यामध्ये आणि वेगळ्या वेगळ्या शहरामध्ये मी सादर केला आहे. माझे अनेक स्टुडंट झालेत, त्यांना मी स्वतः शिकवलं, गेल्या 15 वर्षापासून शिकवतो आणि सुमारे 2-3 हजार माझे स्टुडंट झालेत. परंतु माझ्याकडे येणारे जे असतील किंवा माझ्याकडे जे जे काही क्लायंट येणारे असतील त्याच्यातल्या 10 पैकी 8 लोकांचा प्रश्न असतो की मला धन कधी मिळेल, माझ्या नशिबात धन कधी आहे. आणि प्रत्येकाला धनाची चिंता आहे. माझा हे जे काही धन मिळणार, कधी मिळणार, किती मिळणार, केव्हा मिळणार, याचा अचूक कालनिर्णय हस्तसामुद्रिक शास्त्रात करता येतो. म्हणजे तुम्हाला नोकरी कधी लागणार, तुम्हाला नोकरीतून नारळ कधी मिळणार, तुमच्या किती नोकऱ्या होणार, तुमचा उत्कर्ष कधी आहे, कुठपर्यंत आहे, म्हातारपणी तुमच्याकडे पैसा राहील का, तरुणपणी तुमच्याकडे पैसा असेल का, लहानपणी आईवडिलांकडे असताना तुमच्याकडे पैसा असेल का. म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरचा तुमचा आर्थिक लेखाजोखा हा अतिशय उत्तमरित्या आणि क्लिअर कट सांगता येतो आणि तो फक्त धन रेषेवरून सांगता येतो. हे पहा, जुळ्यांच्या हातावरच्या सुद्धा हस्तरेषा सारख्या नाहीत, जुळ्यांच्या हातावरचे फिंगरप्रिंट सुद्धा सारखे नाही, म्हणून त्यांचं नशीब सुद्धा सारखं नाही. भावाभावाचं नशीब सारखं नाही. एक भाऊ खूप कमवतो, एका भावाला कदाचित नोकरी पण नसते. म्हणजे काही काही लोक जे आहेत ते श्रीमंताच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा त्यांचा पुढच्या जन्मामध्ये ते तेवढी श्रीमंती प्राप्त करू शकत नाही, किंवा गरिबाच्या घरी जन्म घेऊन सुद्धा अतिश्रीमंत होणारे लोक आहेत. नशिबानेच लक्ष्मी तुमच्याकडे येते. आता हे पहा, असं कधीही होत नाही की बाबा तुम्ही कोणाच्या पोटी जन्माला घ्यावं. म्हणजे मला जर असं वाटलं की नाही नाही मी एक श्रीमंताच्या पोटी मी जन्म घेईन, तर असं कधी शक्य होत नाही. म्हणजे जन्माला येण्यासाठी श्रीमंत का गरीब याचा चॉईस आपल्याकडे नाही आहे. आणि हा चॉईस जरी असला, समजा हा चॉईस असला नसला तरी सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्या भाग्यामधली जी काही लक्ष्मी आहे ती लक्ष्मी ती तुमच्याकडे विद्वान असाल, तुम्ही धार्मिक असाल, खूप सज्जन असाल म्हणून येते असं बिलकुल नाही. आपण रोज पाहतो 2 नंबरचे लोक, 2 नंबरचे व्यवसाय करणारे माफिया लोक, ह्या लोकांकडे लक्ष्मी आहे, प्रचंड लक्ष्मीची आवक आहे. काही काही लोकांकडे तर ती थांबत पण नाही. आणि सज्जनांच्या घरी ज्यांनी आयुष्यात इतके पाप भेरू आहे की जे जे कधी कोणाचं वाईट चितलं नाही, वाईट केलं नाही, त्यांच्याकडे आज पैसा पैशाची अडचण आहे. मग असं का होतं? तर ही एक भाग्यलक्ष्मी आहे आणि भाग्यलक्ष्मी तुमच्या नशिबात असल्याशिवाय ती तुमच्यावर प्रसन्न होत नाही. आणि ज्या वेळेस प्रसन्न होते त्यावेळेस पासून तुमच्याकडे ती पाणी भरते किंवा तिची सुरुवात होते आणि मग तिला जोपर्यंत तिचा काळ तिचा तुमच्याकडे राहण्याचा आहे तोपर्यंत ती अखंड तुमच्याकडे राहते. तर आज आपण ही हातावरची जी काही bhagyaresha आहे ती bhagyaresha पाहणार आहोत. एक लक्षात घ्या, bhagyaresha बऱ्याचशा प्रकारच्या आहेत. बऱ्याचशा मंडळींच्या हातावर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या bhagyaresha पाहायला मिळतील. पण आज आपण सर्वात सोपी bhagyaresha पाहू. ही साधारण 100 लोकांमध्ये 10 लोकांच्या हातावर असते. आपण आपल्या घरातल्या लोकांच्या हातावर पाहू शकता, बाहेरच्या जे काही तुमचे मित्रमंडळी त्यांच्या हातावर पाहू शकता. आता तुम्ही चित्रात पहा, या फोटोत पहा. आता हे मी तुम्हाला फोटो दाखवला आहे, तर याच्यात जी आहे ती मोठी जी आहे ती आडवी वरपासून खालपर्यंत आलेली आयुष्य रेषा आहे. आणि ह्या आयुष्य रेषेतून वर मधल्या बोटाकडे जाणारी जी काही रेषा आहे ती bhagyaresha आहे. मग ते बच्चनच्या हातावरची bhagyaresha असेल तर तुम्हाला लक्षात येईल की ती सुद्धा खालपासून वरपर्यंत तुम्हाला पाहायला मिळतील. मोठमोठाले सेलिब्रिटीज आहेत, मोठमोठाले श्रीमंत व्यक्ती आहेत, त्यांच्या हातावरची ती bhagyaresha जी आहे ती आयुष्य रेषेतून उगम पावते. आणि जेव्हा आयुष्य रेषेतून उगम पावते तेव्हा त्या व्यक्तीला तिच्या आयुष्यामध्ये धनदौलतची कमी पडत नाही. आता आपल्याला हेच पाहायचं आहे की आपली जी काही हातावरची आयुष्य रेषा आहे तिचा उगम फोटोत पहा, आयुष्य रेषेतनं होऊन वरपर्यंत अखंडपणे वरच्या मधल्या बोटाच्या खाली म्हणजे हा शनिग्रहावर गेला की नाही. ज्यांच्या हातावरची अशी bhagyaresha आयुष्यरेषेतून उगम पाहून शनिग्रहावर गेली असेल त्या सर्वांना त्यांच्या आयुष्यामध्ये सहजासहजी नोकरी लागते.
सहजासहजी ते व्यापार धंद्यात जातात, सहजासहजी त्यांच्या आर्थिक गणित जी आहेत ती ती त्यांची सुटत जातात. मी असं म्हणत नाही की त्यांना अडचण नाही, मी असं म्हणत नाही की ते कर्जबाजारी होत नाही, परंतु कितीही कर्ज असले तरी त्यांचं ते कर्ज फिटतं. आयुष्यरेषेतून जेव्हा भाग्यरेषेचा उगम होतो तेव्हा ती मध्यभागीपर्यंत जाऊस तर, म्हणजे हाताच्या मध्यापर्यंत जाऊस तर त्या व्यक्तीच्या वर जबाबदाऱ्या असतात, घरातल्या जबाबदाऱ्या असतात. आणि मध्यनंतर तळ हाताच्या मध्यानंतरच, म्हणजे ह्या दुसऱ्या आडव्या रेषेनंतरच ती वरची जी रेषा जाते तर ती स्वतंत्रपणे ज्या जी असते तेव्हा ती धन दौलत तुम्हाला देते आणि तुम्हाला आयुष्यात ती कधीही कमी पडू देत नाही. आता एका वेळेस जर मी तुम्हाला सर्व bhagyaresha दाखवल्या तर तुम्हाला कदाचित तुमचा गोंधळ होईल. मग आजच्या पुरती ही bhagyaresha बस आहे. पुढच्या एपिसोडला एवढं मी न सांगता तुम्हाला अजून एक स्वतंत्र दोन bhagyaresha आणि त्या दोन भाग्यरेषांचा उगम आणि bhagyaresha कुठून कशी असावी, म्हणजे मग तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहते किंवा चांगली असते याबाबत प्रत्यक्षात दाखवणार आहे, समजून पण सांगणार आहे. चला तर बघत रहा Kimaya Hastreshanchi आणि आपल्या हातातली धन दौलत पण. नमस्कार.